राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि भाजपासोबत जात आज दुपारी ते सत्ता स्थापनेचा दावा करू शकतात आणि त्याच अनुषंगाने आज भाजपमध्येही सद मोठ्या घडामोडी घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बिहारचे प्रभारी म्हणून शनिवारीच विनोद तावडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आज मुख्यमंत्री निवासस्थानी भाजपाच्या आणि एन डी एच्या घटक पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि या बैठकीमध्ये नितीश कुमार यांच्या मुख्यमंत्री पदावरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता नि निर्माण झालेली आहे आणि आज आत्ताच काही वेळापूर्वी नितीश कुमार यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. आपण बघितलं असेल तर दोन हजार वीसमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रीय जनता दल निवडून आला होता आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला चौऱ्याहत्तर जागा जिंकत भारतीय जनता पक्ष हा दुसऱ्या स्थानी होता. तर नितीश कुमार यांच्या पक्षाला केवळ त्रेचाळीस जागा जिंकता आल्या होत्या आणि त्या तेव्हापासूनच कुठेतरी नितीश कुमार यांच्यामध्ये आणि भाजपामध्ये अस्वस्थता हो अस्वस्थता होती आणि तेव्हाच कुठेतरी नितीश नितीश कुमार यांनी काही वेळ भाजपासोबत जात मुख्यमंत्री पद उपभोगलं आणि त्यानंतर भाजपामधून बाहेर पडत त्यांनी जनता दल राष्ट्रीय जनता दलासोबत जात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि परत एकदा पाच वर्षामध्ये तिसऱ्यांदा मुख्यमंत्री हे नितीश कुमार हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. तर जवळपास आत्तापर्यंत नितीश कुमार यांनी आठ वेळा मुख्यमंत्री पद उपभोगलं आहे, तर आता नवव्यांदा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि त्यामुळे नितीश कुमार हे इंडिया इंडिया आघाडीमधून बाहेर पडल्यामुळे हा इंडिया आघाडीला सुद्धा मोठा धक्का मानला जातोय. कारण एक प्रकारे आपण पश्चिम बंगालमध्ये बघितलं तर ममता बॅनर्जी ह्या इंडिया आघाडीमधून बाहेर पडलेल्या आहेत, तर दुसऱ्या बाजूला पंजाबमधून पंजाबमधून आ आम आदमी पक्षाने सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही स्वबळावरती जागा लढणार आहोत. तर पंजाबमधून सुद्धा आम आदमी पक्ष स्वबळावर जागा न लढवणार असल्यामुळे तोही इंडिया आघाडीला धक्का मानला जातो. त्यामुळे आता कुठेतरी एका बाजूला एन डी ए आघाडी भक्कम होताना दिसते, तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी ही कमकुवत होताना दिसते. तर ह्या नितीश कुमार यांचा आज इंडिया आघाडीमधून बाहेर पडण्याचा जो त्यांनी निर्णय घेतला हा इंडिया आघाडीसाठी मोठा धक्का असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.